बाळाला आईच्या दुधापासून कसं सोडवलं पाहिजे? बऱ्याच घरात आईंना डायलॉग ऐकायला भेटतो, "पाज ना ग त्याला थोडंसं, किती रडत आहे बाळ." आम्ही तर आमच्या काळात 4 ते 5 वर्षापर्यंत बाळाला पाजायचो. स्तनपान सोडणे हे एक आई आणि बाळ ह्या दोघांच्या आयुष्यातली खूप कठीण पायरी आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे WHO नुसार बाळाला पहिले 2 वर्ष स्तनपान दिलं पाहिजे. त्यानंतर आईने हळूहळू ते कमी करायला पाहिजे. तर स्तनपान कसं कमी करायचं यासाठी काही टिप्स. पहिली गोष्ट, आईने दृढ निश्चय केला पाहिजे, मनाची तयारी केली पाहिजे, तिने मेंटली प्रिपेअर असली पाहिजे की आता बाळाला आपल्याला दुधापासून सोडवायचं आहे. कारण जेव्हा बाळ खूप जास्त रडतं त्यावेळेस आई इमोशनली ब्रेकडाऊन होते आणि आईला बाळाला दूध द्यावं असं वाटतं. त्यामुळे काय होतं, बाळाला असे समज येते की आपण रडलं की दूध भेटणार आहे. त्यामुळे बाळ रडलं तरी पण आईनी मनाने स्ट्रॉंग झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, बाळाला काही दिवस आधीपासूनच आईने थोडीफार समजूत काढायची. त्याला सांगत राहायचं की आता दूध फक्त रात्रीच्याच टाइममध्ये भेटणार आहे, आईचं दूध दिवसा नाही भेटणार. अशा प्रकारे दिवसा बाळ 2 ते 3 वेळेस फिडिंग घेत असेल तर सुरुवात सकाळच्या फिडिंगपासून करायची. सकाळच्या फिडिंगच्या टाइममध्ये बाळाला गाईचं दूध किंवा जे काही आवडतं पदार्थ आहे ते खायला द्यायचं, जेणेकरून त्याला भूक लागणार नाही आणि ते दूध नाही मागणार. किंवा त्या टाइममध्ये बाळाला डिस्ट्रॅक्ट करायचं, दुसरे टॉयज द्यायचे किंवा बाहेर घेऊन जायचं. असं अशा प्रकारे एक फिडिंग बंद हे काही दिवस चालेल आणि त्याप्रमाणेच दिवसाच्या बाकी फिडिंग ही बंद करायची.